पायी चाललेले आहेत. हे यूपीवरून आलेले आहेत. हाँ, आप यूपी से आए हैं ना?
हाँ सर, प्रयागराज जिला.
भाई साहब, आपका नाम क्या है?
बच्चा लाल.
बच्चा लाल. और आप चल के जा रहे हैं? चल के कितना दिन से आप निकले हैं?
करीब 2 महीना हो गया.
2 महीना हो गया. 2 महीना मतलब बीच में कोई गाड़ी वाला मिलेगा तो नहीं जाते हो गाड़ी पकड़ के?
नहीं, गाड़ी पकड़ के जाना तो थोड़ा 1-2 किलोमीटर बस उतना ही थकान.
बघा, यांना कोण रस्त्यात कोणी गाडी भेटली, पुढे जाणार आहे, तर त्यांना मदत करा. यांना गोव्याला, शेवटचा टप्पा यांचा गोव्याचा आहे. गोव्याला जाऊन ते तिथे स्नान करणार आहेत, कालिका मातेचं दर्शन घेणार आहेत. आणि यांचा पाणीपुरीचा धंदा आहे ना? कसला धंदा आहे तुमचा?
पानी.
पानीपुरी का आपका धंदा है? और आपके बाल बच्चे वगैरह?
दो बेटी है, एक बेटा.
दो बेटी और एक बेटा है. यांच्याकडे 8,000 रुपये होते मुंबईपर्यंत, ते सगळे संपलेले आहेत. आता मी एक तासाभरापूर्वी पॅसिफिक हॉटेलजवळ यांना नाश्ता करवला, यांना पाण्याची बॉटल दिली आहे, आता थोडेसे खर्चाला पैसे दिले आहेत, माझं कार्ड पण दिलं आहे आणि बोललो काय गरज लागली तर मला फोन करा. तर बघा, यांना रस्त्यात कोण भेटलं, यांना लिफ्ट द्यावीशी वाटली तर गोव्यापर्यंत यांना जायचं आहे, तर जरा यांना हेल्प करा. Thank you.